राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आंघोळ बिंघोळ झाले, चहा पाणी झालाय, मग रामदा चहाची चालेल स्वयंपाकाची तयारी. आज मसुराची डाळ आणि हरभऱ्याची भाजी घालायची आपल्याला मित्रांनो. तर मग चालेल स्वयंपाकाची तयारी. पहा आता
काय निश्चित आहे. हा मित्रांनो, हे पहा रामदा चाय मग ही मसुरा निश्चित आहे. मसुरा आता या सगळ्यांनाच मसुरा आहे ती. हे पहा मित्रांनो, आणि हे आमच्या घरच्याच मसुरा आहे ती. रबी हंगामात आम्ही करतोय ना, आता नाही करते मित्रांनो जास्त, कारण आता पाणी येत आहे ना. मग ह्या असं बाजऱ्या काही भुईमुग ह्या असंच करतोय. आणि मग ही राखच घालून ठेवली होती पहा, किडा लागू नये म्हणून. मग आता राख चाळायचं काम चालू होता आणि काही बारीक बारीक घाण राहते ना, मग ते पाकडून घ्यायला लागते या सुपाटा नाही पहा. आता रामदाच्या आईची चाले तयारी स्वयंपाकाची. आज मसुराची डाळ घालायची आणि आम्ही हरभऱ्याची भाजी असाय गेलो होतो ना एक ठिकाणी, मग आम्हाला ते हरभऱ्याची भाजी भेटली जराशी, ती घालणार आहेत आपण आज. ही लय आवडते मित्रांनो मला तर, आणि आमच्या बऱ्याच मित्रांना आवडतं हरभऱ्याची भाजी. आता अंदान ठेवला आहे कढईमध्ये चुलीवर, एक चुलीवर पाणी तापत आहे. आता 2-3 आंघोळी व्हायच्या राहतात ना, मग एक चुलीवर स्वयंपाक, एक चुलीवर पाणी. आता चिया पाणी झालायच, ह्या पा एक कप पडलं तरी कमी इकडं. मग आता चिया झालाय, मग आता स्वयंपाकाची तयारी चाले. आता अंदान येतायच मग या पा कढईमध्ये आता अंदान आलाय आणि डाळ अन्नातच घालायला लागत आहे मित्रांनो, तशी शिजत नाही ना त्या पा. आता रामदाच्या आहेत तिथे कढईमध्ये ओतून त्या डाळ, म्हणजे त्या मसुराच आहेत मित्रांनो, मसुराची डाळ घालायची संगीन मसुराची. तर आता या असं सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी. आणि मित्रांनो आता मी थेट आलो इकडं शेताक, म्हणजे शेतातच राहतोय आपण, पण इकडं समोर वावर आहे ना आपल्या वस्तीच्या समोर, झापाच्या समोर, तिथं आलोय. आणि हवा आले. आता मित्रांनो वाल बरेच वेळा मी दाखवला आपल्याला, पण आता तुम्ही म्हणशाल बा वाला का कायला आलाय, तर वाला का आलो मी मित्रांनो. मागच्या वेळेला ना म्या गेवड्याच्या शेंगाचा कालवण दाखवला होता रसा, तर आमच्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होत्या का ह्या वालाच्या शेंगा आहे ती, हे वालाच्या कालवण आहे म्हणून. तर मित्रांनो मग मी आपल्याला सांगितलं होता वाल मी आपल्याला दाखील, तो वाल नाही तो घेवडाच होता. ह्या पाय असा वाल राहतोय, गोडवाल आहे हा गोडवाल, हे पाय असा राहतोय. या अशा शेंगा राहतात गोडवालाच्या. आणि अशा म्हणजे पावट्याच्या शेंगा राहतात, पावटा असाच राहतोय मित्रांनो.
पण हा आहे ना मित्रांनो पावटा नाही, हा गोडवाल आहे. पावटा थोडा वेगळा राहतोय, असाच राहतोय पण तो थोडा वेगळा राहतोय, तोही करतोय आम्ही कधी कधी. आणि ह्या वालाचे दोन प्रकार आहेत, एक कडवाल आणि एक गोडवाल. कडवालाचं दाण येत नाही असं म्हणजे वाळेल कडवाल थोडं निळसर कलरचं राहतात आणि ह्या धवळा राहता ह्या बी गोडवालाचा. पण याची आमटी लयच बाहेर राहते मित्रांनो. मी एक दिवस आहे ना याची आमटीसुद्धा दाखवली आपल्याला. हे पाय असा हा वाल राहतोय, तो घेवडा वेगळा राहतोय मित्रांनो. म्हणजे आमच्या मित्रांनी कमेंट केलं ना, मग चला आमच्या मित्रांनी मी हे दाखवतो असा वाल राहतोय. तर पावटा आहे ना मित्रांनो, पावटा कसा तो जरा हळा पिकेन याला घर आहे, आपण पाणी पडता पेरला होता ते आता शेंगा आल्या त्या पायाला. या टायमाला किडेले धावते याचो हे गोडवालो. हा गोडवाल बाजारात शकतो नाही राहत, पावटा राहतो बापाया. आणि हा घेवडा म्हणजे घेवडा असा दाखवतो मित्रांनो मी आपल्याला. का काही मित्र म्हणा बुवा त्या घेवड्याच्या शेंगा होत्या ना त्याला वालपापडी म्हणतो होतं काही मित्र, पण वालपापडीच्या शेंगा तर थोड्या लांब राहतात, बोटा एवढ्या चांगल्या. आणि हा याच्या शेंगा बुटका घेवड्या हा याच्या शेंगा आखूड राहतात मित्रांनो. म्हणजे वालपापडी अशीच राहते पण हा घेवडा आहे मित्रांनो. मी याच्यातला फरक आपल्याला दाखवतो. आता आमच्या गावरान मित्राला काही दाखवायची गरज नाही, कारण प्रत्येकाच्या घरी राहत आहे ना. आणि या घेवड्याचे दोन प्रकार आहेत. आता ते कोणचं ना ते मी आपल्याला सविस्तर दाखवतो आहे पा. आता घेवड्यातला एक पताडा घेवडा राहतोय, तो कसा ना तो मी आपल्याला दाखवतोय पा. आता इकडं त्या पताड्या घेवडा आहे आमच्याकडं, याच्यामध्येच लावला आहे आपण. त्या पताड्या घेवड्या शेंगा या पा या अशा राहतात, या पा समोर दाखवतो मी आपल्याला. वालासारख्या राहतात या पा, अशा पसराट शेंगा आणि थोड्या लालसर कलर राहतो त्याली असा, आणि त्याचा फुलं असा गुलाबी राहतो ह्या पा. याची सुकी भाजी लय भारी होती. हे पा या असा पताडा घेवडा राहतोय, दोन्ही घेवडा लावला होता आम्ही, बुटका आणि पताडा, याच्यामध्ये दोन्ही येईल आहे ती. मग आता स्वयंपाकाची तयारी चाले, पण मांग आमच्या काही मित्रांनी कमेंट केलं, त्यांना म्हणला मग चला आता वालय दाखवा, घेवडाचा प्रकार कसा राहतोय, घेवडाचे दोन प्रकार. तर मग मी आपले म्हणून इकडं या पुढं समोर आलो तर घेऊन वावराक. चला आता जाऊ घरा का आपल्याला शेळ्या सोडायच्या, ती स्वयंपाकाची काय तयारी चाले. मग आता हे बा आता हरभऱ्याची भाजी आणली होती ना, मग तिला शेंगा सोलायचं काम चालू आहे. हरभऱ्याच्या भाजीमध्ये कोणत्याही भाजीमध्ये शेंगदाणं चांगलंच राहतात मित्रांनो, शेंगदाणं हे भाजीमध्ये टाकायच लागतात. आणि ही पाहिजे हरभऱ्याची भाजी ह्या टायमालाच हरभरा राहतात नाही का मित्रांनो. आणि ह्या टायमाला गारठ्यामध्ये ना त्याला असे आंब येते कैपानी, मग ते आंब आले ना मग लयच भारी लागते मित्रांनो. ही भाजी मग ही कधी कधी बाजारात राहते बापाया, पण शक्यतो आता आमच्या इकडं म्हणजे हरभरा राहतात, आम्ही विकत नाही आणते मित्रांनो.
10 रुपयाला 20 रुपयाला असा वाटा राहतोय बाजारामध्ये. तर काही ठिकाणी राहते का नाही माहीत नाही मित्रांनो. मग आता डाळ आहे जवळजवळ आपली शिजत आली, त्याला फोडणी झाली, मग ती उतरून ठेवायला लागणार आहे आपल्याला. मग आता आपल्याला हरभऱ्याची भाजी घालायची. ही हरभऱ्याची भाजी आहे ना मित्रांनो लय प्रसिद्ध, आमच्या गावावर बघा तर लय प्रसिद्ध, लय आवडते लोकांनी. तर आता या कढईमध्ये हरभऱ्याची भाजी घालू. ही बरीच लय भाजी आहे. आता ही जवळजवळ डायरेक्ट कढई भरलं तिला मग शेंगदाणे घेऊ थोडंसं कुटून भाजीसाठी कुटून गेला होता ना मित्रांनो. लय बुगाय नाही केला तरी चालत आहे. मग हे पहा आता एकदम अशी कढईच भरली आपली. याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत आपल्याला टाकाय. याच्यात काही जास्त नाही टाकायला लागत मित्रांनो, मिरची आणि शेंगदाणा बस आणि तेल मीठ. एकदम कढई भरली हे पहा. आता ही देव चुलीवर ठेवून. पण आता मित्रांनो एवढी कढई भरली ना, पण ही शिजून थोडी होईल, शिजून लय जास्त नाही होत, मग एकदम थोडी होईल शिजून. आता हे शेंगदाणं घेतलं कुटून, ह्या मिरच्या आहेत ना ह्या या शेंगदाण्यामध्येच घेऊ कुटून आपण. थोडासा पाणी टाकायला लागत आहे. आणि ही घालताना विशेष असं आहे मित्रांनो का ही धुवाय नाही लागत, हे ना मित्रांनो धुवाय नाही लागत. थोडा मीठही टाकू, मीठ तर टाकायच लागत आहे मित्रांनो नाही का. धुवाय म्हणजे असं का मित्रांनो, मग तिच्यावरची आंब जाते उडून, मग आंब उडून गेले ना त्याच्यातली, मग त्याला काही चव नाही राहत, म्हणून ही धुवाय नाही लागत. चला आता मिरच्या घेऊ कुटून, या शेंगदाण्याचा कुटून झाला आहे आपला. थोडासा झाकून ठेवू, थोडी थोडी शिजत आली का मगच शेंगदाणा टाकायला लागत त्याच्यात, लगेच नाही टाकायचं. हे पण आता फार थोडी होत आले शिजून, झाकणसारखा उतरायचा. आता शेंगदाणे टाकून देऊ. शेंगदाणा आणि मिरच्या आपण कुठले होते ना एकत्र, मग त्या मिरच्या आणि शेंगदाणे देऊ टाकून. मीठ टाकलाय, तेल थोडं अजूनही नंतर टाकू आपण. थोडी शिजत आली का आणखी नाही. आता ही शिजत आले पार, हे बा कडे भरलं होतं पार थोडी होत आले, पण तेल नंतर टाकू आपण. उतरायच्या काहीतरी 4-5 मिनटं आधी तेल टाकायचा. चांगली होते मित्रांनो ही भाजी म्हणला ना, पण ते जास्त आहे म्हणजे मित्रांनो नाही खाल्लं ना तर त्या पोट दुखायची शक्यता राहते ना, जास्त नाही खायला लागत ना. तर चला हे पहा आता एकदम एकदम हाली उतरायची सारखी, खाली लागू नये म्हणून. एकदम शिजत आले पहा, थोडी एकदम अशी फार थोडी होत आले, अशी चांगली हलवून द्यायची, म्हणजे अशा गुठळ्या राहू नये म्हणून. आणि आता हिच्यात तेलही देऊ टाकून आपण. आता ही जवळजवळ शिजलेच 5-10 मिनटं आधी तेल टाकायला लागतं. हे तेल टाकू. आता तेल आहे ना आपल्या मापात टाकायचं मित्रांनो, जसा पाहिजे असेल तसा. तेलाचा काही अंदाज नाही राहत, पण मग आपल्या प्रमाणातच टाकतोय ना आपण.
तेल, शेंगदाणं, मिरची, मीठ एवढं त्याची भाजी इतकी भारी होते ना मित्रांनो. तर कधी कधी ना मेथीच्या भाजीपेक्षा सुद्धा मला तर आवडते मित्रांनो ही हरभऱ्याची भाजी. लागू नये याची काळजी, गॅस लागत आहे मित्रांनो, खाली जळत आहे ना. आणि जाळ आहे का एवढा म्हणजे असा थोडाच करायचा, एवढा काही जाळ जास्त नाही करायला लागत ना. तर अशी सकाळी सकाळी स्वयंपाकाची आपली तयारी झाली. आपली भाजी तयार झाली खायला. आता भाकरी झाल्या ती आणि आता म्हणजे उतरून ठेवायला लागेल, थोडी झाकून ठेवली तरी चालेल. आता आपण तेल आताच टाकलाय ना. मग आता या पाय असा म्हणजे जेवणाची तयारी आपली चालणारच आहे आता. आणि भाकरी तयार झाल्या त्या पहा आपल्या चपात्या, गव्हाच्या भाकरी. आणि मग आता मस्त मसुराच्या डाळीबरोबर तोंडी लावाया हरभऱ्याची भाजी. चला मित्रांनो या जेवायला, जेवणाची तयारी चालेल. स्वयंपाक झाला आहे आपला रेडी. रामदाची आई वाढते. मी सगळ्यांनी आपल्या मित्राला आमंत्रण देतो जेवायचा. मसुराची डाळ आणि हरभऱ्याची भाजी तोंडी लावाया, भाकर, मस्त चपाती. तर या मित्रांनो जेवायला सगळेजण, मी आपल्याला जेवायचा आमंत्रण देतो. तर अशा प्रकारचा आमचा हा आजचा व्हिडिओ मित्रांनो. आपल्या मित्रांना सपोर्ट करतात मित्रांनो, मला याचा समाधान वाटत आहे. तर असा सपोर्ट करीत चला मित्रांनो, व्हिडिओ आहे ना इतरांना शेअर करीत चला, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ अनेक लोकांजवळ पोहोचतील. तर आता या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. सगळेली जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.